जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील गोदाकाठच्या नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर. गोदावरीला पूर आल्यानं खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांचे जिल्हा प्रशासनानं केलं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर. आज दिनांक एकोणतीस रोजी सोमवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील गोदाकाठच्या नागरिकांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आलं आहे. गोदावरीला पूर आल्यानं खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांचे जालना जिल्हा प्रशासनानं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केलंय. जायकवाडी धरणात पाण्याची मोठी आवक झाल्यानं पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात सुरू करण्यात आलाय. त्यामुळे गोदावरी नदीकाठच्या अनेक गावांमध्ये पाणी शिरलंय. त्यामुळे गोदा नागरिकांना जिल्हा प्रशासनानं तातडीनं सुरक्षित ठिकाणी हलवलं आहे. मात्र गोदावरीला आलेल्या पुरामुळे संसार उपयोगी साहित्यांचं नुकसान झाल्यानं स्थलांतरित नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे. दरम्यान झालेल्या नुकसानीचा पंचनामे करून मदत देण्यात यावी अशी मागणी या पूरग्रस्त नागरिकांनी केली आहे.
होतो एस टी वरती दोन अडीच वाजता. काल येळभर पसारा बाहेर काढला, घराने पाणी गेलंय आमच्या, काही पसारा वाहून गेला. घरात इथं आलो, दुख नाही आली आम्हाला का म्हणतात. काल येळभर बेजार झालो तर रात्री आलो तर एक दीड वाजता इथं.
हां.
इथं आल्यापासून मग जरशी बसलो का निवाऱ्याला.
बरं, कशी व्यवस्था केलेली आहे तुमची?
मग काय हे इथं चहा पाणी झाली आल्यावर सकाळी, रात्री येऊन झोपलो तसं. आता सकाळी केली चहा पाणी नाश्ता.
कोणत्या गावातून आले आणि किती लोक आहेत?
आम्ही बाणे बाणेगावात होतो. दोन तीन एसट्या, तीन चार एसट्या आल्या आमच्या गावात बाणे.
चांगली चांगली व्यवस्था आहे.
हा, चांगली व्यवस्था.
कशी परिस्थिती होती कालची पुराची?
कालची पुराची परिस्थिती लई होती, वाहून जायसारखी.
सामान वगैरे वाहून गेलं असेल.
हा, पसारा वाहून गेला आमचा काही पाणी.
बरं, काय काय मागणी आहे?
मग देते ना, काय द्यायचं त्यांना, काय कळून तर देते.
काय नाव आपलं?
अलकामुळे.